नाशिक शहर व परिसरात वाढत्या मोटरसायकल चोरीच्या घटनांना आळा घालण्यासाठी पोलिसां विशेष उपाययोजना सुरू आहेत. पोलीस आयुक्त संदीप कर्णिक, पोलीस उपायुक्त किरणकुमार चव्हाण आणि सहाय्यक पोलीस आयुक्त संदीप मिटके यांच्या सूचनेनुसार गुन्हे शाखा युनिट दोनकडून चोरीच्या गुन्ह्यांवर लक्ष ठेवण्यात येत आहे. दरम्यान पोलीस अंमलदार संजय सानप आणि वाल्मिक चव्हाण यांना मिळालेल्या माहितीनुसार एक युवक चोरीची सुझुकी ॲक्सेस मोपेड विक्रीसाठी पाथर्डी फाटा परिसरात येणार असल्याचं समजलं. सहाय्यक पोलीस निरीक्षक हेमंत तोडकर यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस उपनिरीक्षक मुख्तार खान पठाण आणि त्यांच्या पथकानं सापळा रचून संशयित आरोपीला गाडीसह ताब्यात घेतलं. दरम्यान आरोपीनं आपले नाव कमरान जुबेर खाटीक व एकोणावीस, राहणार द्वारका, नाशिक असं असल्याचं सांगितलंय. त्याच्याकडून पन्नास हजार रुपयांची सुझुकी ॲक्सेस मोपेड जप्त करण्यात आली आहे. आरोपीनं सदर गाडी चेतनानगरमधील अपार्टमेंटच्या पार्किंगमधून चोरल्याची कबुली दिली असून त्याच्यावर इंदिरानगर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.